एवढी मोठी पोरगी आहे, पण काहीच कामाची नाही हा माणूस तरी नुसता लाड करतो त्या पोरीचा कवाचे कपाशी बाहेर बाहेर पडले होते ते सुद्धा नाही आणले तिने घरात माझ्याशिवाय एक काम होत नाही आले का तुमची लाडकी लेक
काय चालू आहे? हा ती काय दिसली नाही बाहेर ती इथंच असेल बाहेर बसेल बाहेर
अहो, काय तुमचं ते धंदा तुम्ही हिंडते एवढी मोठी पोरगी माझ्या भरोशा टाकून जाते ती घरात थांबते का मग सगळं काम मी करते.
नाही का आता मी राहतो या बा शेतीच्या कामात अं, अटकेल राहतो तिकडे सकाळी गेलो तर संध्याकाळी देतो
हा मला जर माहित असतं तुमची एवढी मोठी पोरगी आहे, मी तुमचं लग्नच नसतं केलं
अरे आता काय करते मग आता या या टाय आता आहे ना करून टाकू एवढ्या आठ पंधरा दिवसात आपण मी तसा तपास करतो आता एक मला ऐकायला येईल एक स्थळ आहे म्हणून मी फोन करून पाहतो ती काय?
काय करून टाकू अहो, पाय एखादं ठेप द्याच लग्न करून. हा आहे का? मग पहा ना काय वाट पाहू राहिले मग तुम्ही
मग देईल नंबर मला थांबा तर मी आहे ना हे बाहेर राहिलंय शर्ट का हा आलोच घेऊन.
हा. फोन कुठे ठेवला या घेऊन वा तुम्ही बी त्या लेकीवाणीचे बाप बी काही वस्तू कुठे टाकून द्यायची कुठे टाकून द्यायची आता फोन बी आहे का पाडला काय माहिती बाई तिकडे बरं होईल जर ठेपा असला ना हे पुरुष लग्नच करून टाक.
अरे ये इथं शर्ट काढला होता ना इथं राहिला होता बाहेर हा लावतो लगेच फोन
पहा बरं लावून मग हो त्याला म्हणलं की वन डे करून टाकू लगेच एका दिवसात माळ घालून देऊ.
हा. हॅलो कोण शिरपतराव आहे का हा हा ते आम्हाला ते स्थळाचं समजलं होतं मग त्याच्यामुळे तुम्हाला फोन लावला आम्ही अं, आज आहे सवर तुम्हाला हाय बरं या मग किती टाईम लागेल यायला हा, चालेल चालेल ठीक आहे आम्ही घरीच आहे मग थांबेल या लवकर मग चालेल ठीक आहे.
आजच या म्हण पाहायला हा येऊन आले का पहा बरं मी म्हणलं तुम्ही मनावर घेतलं ना सगळं होतं
हा लगेच येऊन राहिलं हा बरं ते ना चांगलं आहे ते जमीनदार आहे चांगला आहे हा बागेतदार आहे मोठा
हा. का अहो, काही नसले आपल्या पोरीला तरी काय येतं तिला सायची भाकर तरी येते का तिला
नाही नाही जाऊ दे त्याला त्याला त्याच्या पाहिल्या दोन तीन बायका होईल हा
हा हा, मग जाऊ द्या ना तुझी लाडकी राहील उलट
नाही नाही उलट तिथं आता तीन झाल्या तो आपाप अं, राहील गुपचूप मग आता तीन झाल्या आता कोण त्याला याच्यानंतर बायको देणार आहे?
हा ना बरं बरं चालेल. हा खरंच हो आपल्या पोरीचं चांगलं होऊन जाईल.
हा मग तिथं कल्याण होईल मला समजलं त्याला गाड्या गो- गाड्या घोड्या सगळं आहे बागायतदार आहे चांगला तो मोठा हम्म
हा आणि आपल्याला पण अडचण होती ना ती. हा का तुम्हाला कोण सांगितलं बरं टेप
तिथं मला तिने सांगितलं बाब्याना असं असा असं संबंध आहे म्हणे बाब्याने सांगितलं होतं काल आहे ना आला होता तो मळ्यात मग त्याच्यात माझा विषय झाला तो म्हणे पाहतो म्हणे लगेच त्यानं नंबर दिला मला हा बा नंबर आहे मुलाचाच
हा काय सांगितलं का मग जाऊ दे मग. हा हा आणि तुम्ही तुम्हाला काही सांगितलं नाही मग
अहो ते रात्री मला आठवणच नाही राहिली लेट आलो मी घरी आणि नाही नाही थकेल होतो आणि लवकर झोपून घेतलं हा.
चांगल्या गोष्टी नका सांगा तुम्हाला बरं जाऊ द्या आता तिला सांगा तिला म्हणा असं असेल हा सांगा ती पुरी पुढे आहे, काय मला तर काही तपास नाही राहत हा चाल
तिला तिला सांगतो लगेच मी. हम्म. नाही आता पाहतो मी चाल हा इकडे काय क- आता काय करू राहिली का
मी काय भांडे घासले भांडे लावते आता हा
बरं बरं चालेल ठीक मी पाहतो तिला.
पा.
बाप तसा बेटी आता बाप लाडा लाडा तिला सांगत मग ती राजी होईल आणि मग तिचं लग्न करायचंय असं देईल ना यांचा मला जर खरंच माहित असतं ना माणसाला एवढी मोठी पोरगी आहे, मी तर लग्नच केलं नसतं सारखी अडचण येते आम्हाला मग पाहते आता बापरे जाऊ द्या
पाहिला अरे तुला लय टाइम पाहू राहिलो तू इथं बसेल का
इथंच बसेल मी कुठं नाही गेली इथंच बसेल
हा अहो ती घरी अर्धा तास पाहुणे येणार आहे नवरदेव लग्न करायचं तुझं
कशाला आता इतक्या लवकर काय एवढी वय झाली का माझी
अरे लवकर म्हणजे आता के- केलं म्हणजे वय झालं आता तुझं वीस एकवीस झालं म्हणजे झालं ना वय तुझं हा?
पण एखाद एखाद्या वर्षी राहू द्या ना घरी
नाही नाही आता काय आहे, तुला नाही शाळा शिकायची नाही काही करायचं तुला
आता शाळा शिकली आता कोणत्या राहील शिकायची मग तुम्हाला असं नाही की एवढी शाळा शिकली पोरगी ते नोकरी लागू द्या काय तुम्हाला नुसतं लग्नाचं पडेल आहे.
नाही नाही आता झाली शाळा झाली अरे. अरे चांगला बागायतदार आहे मुलगा असा संबंध आहे चांगला संबंध आहे तो मुलगा चांगला आहे हा ती
झालं का बोलणं काय
मग शिक
नाही
म्हणते
ल- लवकर लग्न कसं शिकवायचं नव्हतं ना मग
ती नाही म्हणती ती म्हणती एक वर्ष थांबवा
ए बाई आता झालं ना तो वय आता कबर हा
आता तिला म्हणलं वय झालं शिक्षण झालं काय आता काय करायचंय
आता हे चांगला ठेपा आहे लग्न करून घ्या आता.
हा, ते ते दोनाचे चार करून घ्या हात हा?
माहिती का चांगलं ठेपाय कसं आहे ते?
चांगलं आहे बाबरावने सांगितलं
अहो
ते बाबुरावच्या भरोसा काय बसता ते
यांना.
अरे चांगला आहे संबंध नाही नाही बागायतदार आहे ते येऊ राहिले गाडीवर लगेच या बा ए- एक तासात येतो म्हणे आता
बाबुराव ध्यानावर नाही
अगं अंगुराचं बाग आहे त्याच्या घरी
इकडे कुठे आले असतील. हा
हा म्हणजे काय मी वावरातच काम करत जाईल
कायम पैसे राहतील माहिती का
नाही नाही करायचंच काम नाही बंगल्याच्या बाहेर निघायचं काम नाही असा असा माणूस आहे
मग
वावर घरी मला वावरात जावंच लागेल ना.
नाही नाही काय जायचं काम नाही आपाप माणसं लायचं तो
आ, गेली बी तुका बारीक होणार आहे का आता गंज तर चांगली दिसते ना
हा. तू तर चक्कर मारायचं काय करायचे राम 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 बसा
राम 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 बस
आता हा?
वेळच झाला थोडा आता ना थोडा वेळच झाला
नाही नाही काय नाही काय नाही आले राईट टाइम दहा वीस मिनिटं झाले मागं पुढं हम्म, आता कधी पाणी बिणी बोलतो तुम्हाला पाणी आण ए, बकुळा पाणी आण बरं
हा हा आले, आले.
काय चालू आहे मग बाकीचे
थांबा फोन चालू ते ऊस पाठवलाय ना हम्म.
फोन काय असं का पेमेंट आहे
घ्या पाहुणे पाणी
बरं बरं कि किती लोक शंभर का हा नाही नाही महिनाभर आता कुठं सोडू नका तेवढं आपली ऊस तोड झाली पाहिजे चालेल चालेल
काय बरं शंभर रुपये सोडायला हम्म मग ठीक आहे
पाहुण्याचा चष्मा पाहिला का फॅन्सी का ना तो
कात गळाली का हो?
पाहुणे पाणी घ्या ना एकदा का एवढं शंभर एकर ऊस चालला आणि चष्म्याला काचा का बरं नाही मग
बरं बरं ठीक नाही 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 तो चष्माच फॉरेनवरून मागवलाय स्पेशल
असं का
चष्मा म्हणलं कोणत्या कंपनीचा आहे?
हा पर याच्यावरून मागाल फारेवरून त्यांना सरळ दिसतं डायरेक्ट कुठे बी.
असं आहे का
म्हणजे डायरेक्ट दिसत म्हणजे काच नाही का त्याला
हम्म. आमच्या का त्याला
अंगच्या काच आहे
हो चांगलं आहे मग
म्हणजे त्याला आहे ना दु- दुर्बीणवाणी लांब दिसतंय त्यांना कुठं
असं का हा हा बरोबर आहे.
हो मोठ्या लोकांच्या मोठ्या वस्तू आहे की नाही आपल्याला काय कळत त्याच्यात?
हम्म हा, नाही नाही ते फॉरेनहून माल आणला म्हणल्यावर मग भारी तिथं
हा हा मग- आणि तुम्ही एकटेच
काय करते एवढे पैसे ठेवून
बरोबर
आले पाहुणे
हा मग आता बाकीचे नाही जळ त्यांना ते हम्म, दराकाचे काम चालू आहे.
हो पण मग तुमचे कोणी मामा मावशा कोणी काहीच नाही
हा हा
नाही नाही मामाचं नाव ना काढू
नाही नाही बरे आजचे दिवस आले ना
हा
आमचा मामा नसा ते जाम पडेल आता हम्म, आता उठत नाही तो
असं का तब्येत बरी नाही मग
म्हणजे
हम्म, त्याला
हा
काय झालं मामा हा हा केअरलेस
प्यारलेस
हम्म
सातच चालू होती त्याच्यामुळं
हम्म.
मग बरं झालं आले मग आता
पण मग कोणी समजा मोठा मान तुम्ही तर गंज वय वय व्हायला दिसतं मला मोठेच तुम्ही.
हा, मावली तिसरी तिसरी बायको आहे.
हा मी म्हणलं मी म्हणलो होतो ना तिसरी म्हणजे आता ही चौथी
हा मग कोणता अनुभव आहे तुम्हाला हा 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 बा आमची पोरगी ना एकदम फुलासारखी आहे.
हा
तिला आम्ही कवडीचं काम नाही करून देत
हा. ती शेतीत नाही जात बरं का
आता पहिली बायको ना डिलिव्हरी होता होता वारली हम्म.
हा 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 का मग
आणि दुसरी ना पंढरपूरला गेली ती परत आलीच नाही
नाही
तिकडच
मग ती झोकली तिकडेच गेली ती
दिंडीतच गेली एक.
हरवली म्हणा
दिंडी ते
हा
हम्म, हम्म.
हरवली तिकडं तिला किडनॅप केलं किडनॅप पैसे होते तिच्या पैसे दागिने हं?
आणि तिसरी तिसरी
तिसरीला साप चावून गेली ती
अयो
साप चावून मेली.
हा कारण ते ल- मजुरांमागे हिंडती ना ती ती आंब्याखाली झोपेल होती
हा हा
हा आमची पोरगी वावरात जाणार नाही बरं का आधीच सांगा
हा.
नाही नाही वावरत न्यायचं
तुम्हाला
नाही नाही वावरात नाही जात ती
का
हा.
अजिबात तिला काहीच येत नाही वावरातलं मळ्यात काहीच येणार नाही तिला घरातच करा
हं? नाही नाही मला लावायची नाही ना काचाचा बंगला आहे मस्त बंगल्यातूनच पाहायचं वरून गच्ची वरून काय आहे खा-
हा हा
बोला तुम्ही येते तिला घेऊन
हा हा ये घेऊ
खाली उतरायचीच गरज नाही तिला सारखी वरच
हा, नाही ना हा हा
हा
चाल बरं चहा घेऊन जा मी पण येते हे बाई पाहुणे चांगले मोठा घरदार आहे त्यांचा बंगला आहे काचीचा आणि त्याच्या तीन बायका होऊन मारेले पण मग तुला आहे ना प- अगं ते मारू दे जाऊ दे ते मेले म्हणून तो नंबर लागला ना
बर. तीन बायका मग त्याचं लय वय असेल मग तीन बायका म्हटलं.
काय वयाला काय खायचं का आपल्याला त्याला प्रॉपर्टी किती आहे? आता शंभर एकर ऊस गेला निव्वळ पैशात राहशील ना तू चल तिला काहीच म्हणायचं नाही हाला करायचं गपचीत मी आहे ना त्या माग चल आता
खूप पाऊस आहे.
आणि पाटाचं पाणी असेल
हा नाही लिफ्ट आहे आपलं डायरेक्ट
असं का डायरेक्ट बिगर साखर घेता का तुम्ही का साखरेचं आहे
पैसे
नाही मी शिकवतो माझंच घेत असतोय पण आता कसं पावणे ठिकाणी घ्यावं लागेल
हा हा बरं काय नाव गाव विचारायची विचारून घ्या तुम्ही.
ही मुलगी का तुमची
हा ही मुलगी
हा. अहो लय लाडान वाढविले आम्ही तिला ती आता शाळा झाली तिच्यावाली आणि म्हणलं आता चांगलं भेटलं टेप तर करून टाकू
हम्म लय लाड आहे. हम्म.
तिला सध्या कोणत्या ग- गिरीचं पीठ चालू आहे
म्हणजे गिरणीचं पीठ
हा?
हं?
नाही नाही आम आमची घरातच चक्की आहे.
अहो गावरान गहू खातो आम्ही
हा चक्की घरातच आहे आम्ही
नाही नाही, तब्येत तब्येतीवर म्हणलो कोणत्या
मग विचारून घ्या काय विचारायचं तर
हा हा विचारून घ्या तुम्ही नाव गाव काय आहे ते म्हणजे तुम्हाला परत ताण नाही
हं.
तुमचं बी सांगा कसं आहे काय आहे अहो, पोरीला काय पाहायचं एकच नंबर पोरगी आहे आमची
हा तुमचं काय आहे म्हणजे तिला हा हा सगळे स्वयंपाक पाण्याला काय अडचण नाही काही नाही हा सगळं घरातलं करते ती हा.
मग तुम्ही तिच्या तब्येतीवर नका जाऊ ती तिच्या आईवर जायले ना
त्यांना दिसत नाही काही
हम्म
हम्म, हम्म. नाही तुला लांबचा चष्मा आहे लांबचा जवळ दिसत नाही
फॉरेनचा चष्मा आहे तो
जवळ
मग त्याला काच नाही का
तो. नाही काच आहे ना
नाही
अहो, मोठ्या लोकांचे मोठे काम डायरेक्ट दिसत त्यांना
हम्म.
डायरेक्ट डायरेक्ट
अ, काय नाव तुझं
हा
बाजीराव घोटाळे
घोटाळे आतापर्यंत किती केले
हा काय काय
अहो घोटाळे चालूच आहे आमचे
घोटाळे
अहो यांचं आडनाव घोटाळे म्हणून आम्ही सगळे घोटाळे असं झालं
चालूच आहे हा. घोटाळे असं आहे.
तुमचं काय नाव आहे?
हम्म, बरं बरं शिक्षण
अं, पंधरावी
फक्त
फक्त म्हणजे
मग आता ग्रॅज्युएट झाली ती
ग्रॅज्युएट कम्प्लीट
पंधरातला पकडतो का तुम्हाला
बरं तुमचं काय काय शिक्षण आहे
हम्म, आपल्या शिक्षणाचं नावच नका घेऊ माझं खूप शिक्षण व्हायले खूप
काय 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 होईल बघ
येड मास्तर आहे काय गं?
हम्म.
कुठून आणत धरून काय नाही आहे
मी ना आठवीला जवळ तीन वर्ष होतो हो
असं का
हा
हा
आठ आठ लागलं होतं मला मला हा
आठवीला
म्हणजे
तीन वर्ष
तीन नाही
आठवी शिकलेत का
हा मग सरांना सांगा ना आठवी शिकवले म्हणून
नाही आठ आठ होते त्याच्यात मला त्याच्यामुळे मी पासच होत नव्हतो
हम्म
हा हा राहते राहते
हम्म.
अभ्यासच जमाना पुढं आठवीच्या पुढं
आठ आठ राहते हा
बरं तुला सगळं येतं ना
हा
हा स्वयंपाक येतो मला
अहो तिला हिशोब नाही तर तुम्ही किती पैसे द्या ती जवळ ठेवायला
हा
पैशाला कुठं तोटा गेला पैशात बुजून टाकेन तिला उ- उ-
हा.
नाही का बुजू नका
एकच पोरगी आहे आम्हाला
हा?
हा.
तिकडं एकच आहे.
एकच आहे का
हा
एवढी एकच आहे.
बुजली तर मग बायको लागल चौथी बायको पाचवी कोण नाही देणार तुम्हाला बायको
मग क- का बरं एकच काढलं तुम्ही
नाही नाही आता
पहिल्या बायकोची आहे त्यांची
हा पहिल्या बायकोची का हा
हा
हा मी आता केली लाडाची मी
हा हा
आता अं, केलं ना आम्ही सहा महिने झाले लग्न कर
हा
हा का
हम्म.
म्हणून आता हिचं लग्न करून टाकू म्हणलं
म्हणजे ताण नाही राहायचं
नाही, चांगले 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 जाऊ दे का बरं पोरगी मला पटली
पटली ना अहो आमची पोरगी आहेच तशी पाय बरं
असं ना. बरं आहे बा आम्हाला तुमचा संबंध पटला पण तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तिला विचारा
नाही पटेल हम्म.
हा बोलून घ्या दोघं बी.
तुम्ही बाजूला जा बोलून घ्या तुम्ही हा ते तिला तिचे काही प्रश्न असतील ती आमच्या समोर काय बोलायची नाही ती
तिला पास आहे का नाही आहे तुम्ही दोघं
हा बरोबर बरोबर
तुम्हाला
जाय मध्ये
हा
विचारून येतो मी तिला मग
हा विचारा विचारा बिंदास
हा
जाऊ तुम्ही हा
विचारा चल
नाही नाही तुम्ही विचारून या एकदा.
स्वयंपाक पाणी काय करू नका आता नाश्ता केलाय ना
हा का नाही पोहे करू ना
नाही नाही
नाही नाही येताना मी वीस रुपयाची बेळ खाऊन येईल
हा, पाहुणे आपले जमाजमी होऊ द्या सगळं होईल.
बेळ. आता एवढे बेळवर बेळवर आहे का तुम्ही
नाही नाही मला ते डॉक्टरने ते तेलकट खायला बंद करले ना
हा सर
येतो मग तिला विचारून मी.
हा हा जा.
हा या या
मी काय म्हणते चांगलं दिसत आहे ना घरदारी हा
चांगलं आहे का ही आणि मी एकदा चक्कर मारून येतो ना घरी जाऊन
आणि शिकेल बी नाही जास्त आपली पोरगी किती शिकेल उलट मग?
आपली शिकेली तू का आठवी शिकेल हा तिच्या ताब्यात राहील सगळा हिशोब पाणी ताण नाही राहणार नाही नाही जमूनच घेऊ काय ताण नाही ठेवायचा डोक्याला आड.
सगळं तिच्या हातात राहील हा बरोबर आहे बाई. लगेच जमूनच घेऊ आता हा हा तसंच करू आता.
तर मी काय म्हणतो, तुला नवं पाटला का नाही
हा आता घरचे म्हणतात पटलं तर मलाही पटलं.
नाही नाही बाई खूप आपल्या काय आहे खूप मानशी तसं पैसा अडकाला तोटा नाही बंगला आहे काचाचा काहीच अडचण नाही पण मी काय आलो मी ना येताना अं, इतकं ट्रॉफिक आहे रस्त्याला माझी गाडी ट्रॉफिक मध्ये गुंतली होती
हम्म. हम्म. बर हम्म. तुम्ही आले ना व्यवस्थित
अं, हा ना पण मग एक काम करा ना अं, मला आहे ना अं, तुला काय राग नाही आला ना बोललं तर हं?
काय नाही
मला आहे ना लगेच ही जागा दाखवा लगेच ही जागा दाखव हम्म.
हा लगेच जागा डोक्यात पागले का लग्नाच्या आधी लगेच जागा कशी काय दाखवू मी तुम्हाला
काय अगं दाखव ना काय होते
नाही नाही मी दादा सांगेन
ते, काय झालं का
तो काय म्हणते
काय झालं
काय म्हणतो
लगेच जागा दाखव
हा?
हा ए अरे बाबा काय
हा का पाहुणे मला सांगितलं काय होतं का तुम्ही बोलायला चाले करा मध्ये जाऊन तुम्ही काय म्हणले
काय
बोला चाली काहीच नाही का डायरेक्ट
पोरीला?
मग मग विचारपूस केली ना बघ
तुम्ही पोरीला काय म्हणले कोणती विचार करू अशी लग्न जागा म्हणजे
काय
हा
तिचं अजून लग्न नाही झालं तुम्हाला कसं काय लग्न जागा दाखवीन ती हा?
काय बोलायचं तुम्ही हे- हे काय बोलायची इथं पद्धत आहे काय हे काय प्रश्न विचारायची माहिती आहे तुम्हाला हा
पद्धत आहे का ही? कधी पोरगी पाहायला गेलते का नाही कुठं हा म्हणे का माझ्या चार बायका झाल्या आणि तीन झाल्या लग्नाआधी कसं काय ती जागा दाखवीन तुम्हाला हा ही पद्धत आहे का मी म्हणले तुम्हाला हे ना काही कामाचं दिसत
हा? काय?
कर ना मग तुम्ही दाखवा
काय काय म्हणला?
अ, ए, त्या तिकडून काठी आण रे काठी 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 आण
काय म्हणला? याचे घे का काठी आण म्हणते काठी आण.
म्हणजे
काठी आण मध्ये
काय म्हणला नाही नाही हा,
म्हणजे याच्याकरता मला बोलवलं
हा.
नाही म्हणला कस का मग तू?
हा
काय
तू काय म्हणला म्हणजे पोरीला म्हणतो घडीत मला म्हणतो तू नेमका आला कशाला हा?
थांब नाही नाही. ए काय? हा?
अहो अहो इतकं आ-
नाही नाही नीट बोल ना ए.
इथे लग्न जागा पाहायला आला का तू
अहो अहो इतकं ताटू झाले इतकं ताटू झाले काय केलं ना कमी व्हायना ते
हे बा हा. काय
नाही का म्हण राहिला तू काही अक्कल आहे का नाही बोलायची थोडीफार
काय
अहो अहो, लय फुगलंय ते
काय
काय
फुगलंय ते कमी करायचं म्हणून म्हणलं दाखवा.
घ्या हो तुम्ही इकडे ते हा?
नाही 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 नीट टाकीतो एक आता जा
काय म्हण राहिला तू
म्हणजे आज कुठं पाहुणे म्हणजे अतिचारपणा करतो करतात का पाहुणा बोलून घेतलाय आणि पाहुणे गोळ गाडी म्हणजे काय
काय हा अहो. मग आता हे बा लघवीची जागा दाखवा म्हणजे काय म्हणते हा?
मग
अहो, लग्नाआधी कसं काय दाखवते तुम्हाला लगेच जागा तुम्हाला काही शोभ येते का असं हा
हा
आता आमच्या इकडे कसं आहे, आम आम्हाला सगळं करायचं करा सोयी
काय
काय लगेच जागा दाखवायची
सगळी माझ्या माझी लगेच जागा सोयी
काय अय, काय बोल राहिले हो?
काय काय आता हे खरंच रटा आणायच्या लायकीच आहे
नाही नाही बोलायची पद्धत आहे का ही?
अहो रट्टा हाणला ना मी मोकळा होईल उलटा
हं. काय
हे बाय नीट बोलायचं असेल
हा या असं कुठं
काय
आला एक रट्टा
तर थांब इथं नाही लग्न घेऊन
का बरं
हा
पोरगी नाही काय नाही भेटत तुला तुला
हा
नाही नाही आता नाही आता जमणार नाही
आम्ही पोहायला सुद्धा नाही विचारायचो आता
हा?
जमणार नाही आता
तू
चल निघ इथून.
चला चला हे जमणार नाही
कोणाला म्हणतोस लगेच जागा दाखवा तुमची
हा निघ निघ इथून
आता हा? काय?
उठता जरा.
याला घ्यावं तिकडं
थांबा थांबा
थांबा ना थांबा थांबा आता काय
हा टाका याला रस्ता टाका याला काय वाटत नाही बोलायची बोलायची पद्धत आहे का तुला
होय?
हं?
याला काय झालं
काय झालं काय झालं नाही नाही काय झालं काय झालं काय
हस ना बरा अय बाबा
अहो अहो तुम्हाला सांगू का
हे नवरदेव पाहे.
हा.
मी इकडे.
येताना ना माझी गाडी गुतलो ट्रॅफिक मध्ये तीन तास ट्रॅफिक मध्ये गुतलो होतो तिकडून आलो नेमकं तुमच्या इकडे आलो घरी हा मला इतकं पोट फुगलं इतकं पोट फुगलंय का ते पोटच वसर ना मला
हा हा हम्म.
मग
मूत खडं व्हायची बळी आली
असं का
मुतखडा
म्हणजे काय ना
अहो मी ना ट्रॅफिक मध्ये गुतवतो तीन तास
हा.
हम्म.
मला घरून निघून झाले सहा तास तसं मी लगेच जाईल नाही
हम्म.
म्हणजे अरे देवा असं म्हणतो का
हे आहे म्हणजे
म्हणजे ते बाथरूम विचारत होती मला
तू अरे मग बाथरूम म्हणायचं ना बाबा काय तुम्ही उगाचच मारलं पाहुण्याला
नाही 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 ते वेगळे वेगळे आहे आमचं
हा
काय?
आमचं हा- हागायला त्याला बाथरूम आहे आणि मुत्री वेगळी राहते
हा
मुतारी आहे का गाव आहे का तो मळा बिळा दिसतो का
मग चाल
अहो ते एकच राहत ते
चांगला
हा?
बाथरूमच म्हणते त्याला नाही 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 नाही.
हो फरक आहे नाही फरक आहे एक कार्यक्रम अहो अहो तसं नाही पाहुणे एक कार्यक्रम बसून राहतो का कार्यक्रम उभ्या ना राहतो मग त्याला उभ्याचा जो कार्यक्रम आहे ना
हा मग वॉशरूम म्हणायचं शिकेले बरं तुम्ही
हा.
त्याला आम्ही म्हणतो लगेची जागा
हा.
मग अं, जर तुम्ही बाहेर
बसून त्याला म्हणतो हागायची जागा
हा
गेले एखाद्या बाई म्हणलं बाई मुत जागा दाखवलं ती बाई मारत नाही तुम्हाला हा?
आम्हाकडे दाखवतात
हा
आम्हाला जर या- तुम्ही या आमच्या गावाला
असं का
मग त्यांना माहिती वॉशरूमच आहे म्हणून
हा आम
हा
हा हा
आमच्या गावाला तुम्ही विचारा तुम्हाला जर म्हणणार ब- मत लगेच जागा कुठे लगेच कुठं
अहो, मग आम्हाला सांगायचं ना आधी असं
माणसं बी दाखवतील
आणि लगेच आमच्या गावात आहे ना
हो पाहुणे बा तुमचं आणि आमचं काय ते जमत नाही कारण तुम्ही असं बोलले आम्ही तुम्हाला हाणलं विनाकारण
हा. हा नाही नाही आम आमची ना आमची पोरं नाराज आहे आता तुमच्यावर.
हा आता नाही होऊ शकत हे संमत
म्हणजे
हा
होणारच नाही आता.
मी नाही करत
नाही नाही आता नाही होणार संबंध
बाय तुम्ही आमच्या गावात त्या कंच्या माणसाला विचारा का लगेच लगेच जागा दाखवा लोक तुम्हाला उभ्याला दाखवतील मग
अरे हे का बोलणं आलं का असं
बरं तुम्ही मला पटलेच नाही
हा
हा
उभ्याला दाखवतील लगेच आमच्या गावात नाही असे आडो आडो परत
काय नाही हो, तुम्ही बोला.
पण तुम्ही पोरीला बोलले बोलले मला बोल राहिले पो- लगेच
हा.
मग त्याचं केवढं अवघड आहे
जागा दाखवा म्हणजे हे आमच्याकडे नाही अशी पद्धत
नाही नाही
नाही मला पटले नाही तर.
तुम्ही नाही का तुमचं आणि आमचं काय जमणार नाही
हा. जाऊ दे आता जा आता तुम्ही तुम्ही जा आता आता काय नाही हा
हो असं ना का येड्यावानी करू
त्याच्यामुळे ना शहाणे माणसं सोबत आणत राहते दोन का
नाही नाही हा.
मग मी काय येडा आहे का तुम्हाला काय दगड मारले का
होईना एक का होईना असं कोणाला म्हणशील लगेच जागा दाखवा
नाही नाही अहो तरी मला शंका आली एखादा शहाणा माणूस नाही बरोबर हा.
मग अहो हे चिचुरे राहते काय यांचं खरं राहतं का द्या काढून याला
हा.
लोक पोलीस स्टेशन मध्ये घालतील बाहेर म्हणल्यावर
याच्यामुळे तीन बायका झाल्या नाही
अहो मी मी काय
ए निघ.
नाही नाही नाही
म्हणतो?
चल निघ लगेच
नाही नाही चल. नाही नाही
अहो नाही ना मा- म-
नाही नाही आम्हाला पोरगी निघ
नाही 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 जायची नाही
मला उठता येत ना.
तू निघ बरं इथून.
नाही तिकडे आता गाडीला गाडी चावी लावून झाला तू हा
हा
पाहिलं का ते बाबानेच निघला ना
बाई, आणि तू काय म्हणे काय बरं
तर पाहून पाहिजे चांगलं पाजा
अगं पण त्याचं पोट फुगलं होतं आपल्याला काय माहिती तू कुठं म्हणला असं मला मुताची जागा दाखवा
जाऊ दे आता गेला तो कणी तिला काढून या आयला लई की हे येऊ.
हे असे लोक राहते का बरं
बाथळ माणूस आहे नाही नाही लय बाथळ माणूस वाटला मला.
नाही कॅन्सल यंदा चाळीस वर्षी लग्न कॅन्सल
हा नाही नाही करू आपण दुसरा संबंध पाहू जाऊ दे चांगला
जाऊ दे
तुम्हाला तर लईच घाई झाली.
अगं तूच चला चल आता जेवण बरं झालं तुला जेवण बी नाही दिलं हा.
हा चल नाही नाही बरं झालं ते त्यावरच कटवलं.